नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये आणि काही दिवसांपूर्वी शहापूर शहरामध्ये महालक्ष्मी ज्वेलर्समध्ये एक अ, घटना घडली होती गोळीबाराची आणि या गोळीबारामध्ये महालक्ष्मी ज्वेलर्समधील एक अ, कामगार अ, मृत्युमुखी पडला होता आणि याचाच तपास शहापूर पोलिसांनी आता मार्गी लावलेला आहे आणि यामध्ये एका आरोपीला अ, अटक करण्यात आलेली आहे. आणि ही घटना काही दिवसांपूर्वी शहापूर शहरामध्ये घडली होती. एक अ, दहशतीचं वातावरण शहापूरमध्ये तयार झालं होतं. मात्र पोलिसांनी अ, तात्काळ अ, तपास करून एका आरोपीला या प्रकरणात अटक केलेली आहे. अ, आपण पाहिलं तर समोर आपल्याला दिसतो तो महालक्ष्मी ज्वेलर्स आणि या महालक्ष्मी ज्वेलर्समध्ये काम करत असलेल्या दिनेश चौधरी ह्या अ, युवकाला अ, गोळीबार करत अ, काही अज्ञात इसमांनी त्याची हत्या केली होती आणि याच हत्येचा तपास पोलिसांनी आता लावला असून यामध्ये अ, जो मारेकरी होता त्यातला एक अ, आरोपी पोलिसांना अटक करण्यात यश आलेलं आहे. बाकीचे जे काही आरोपी आहेत त्यांना अ, फरार असल्याने त्यांना शोध सुरू करण्यात आलेला आहे. मात्र शहापूरमध्ये ह्या घटनेने एक खळबळ माजली होती. मात्र आत्ता शहापूर अ, पोलीस असतील किंवा महाराष्ट्राचे पोलीस असतील यांनी अ, ह्या अ, घटनेत कारवाई करत अ, आरोपीला अटक केलेली आहे. सदर जो आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे तो अ, शशांक मिश्रा उर्फ सोनू कौशंबी माजनपूरच्या बांधवा राजभर गावातील रहिवासी असून त्याच्या इतर अ, साथीदारांचा देखील अ, शोध सुरू करण्यात आला आहे. अ, ह्या अ, टीमने अ, शहा शहापूर येथील अ, महालक्ष्मी ज्वेलर्स येथे काम करण्यात असलेल्या दिनेश चौधरी यांची दरोडा टाकत अ, त्याच्यावरती गोळ्या झाडून हत्या केली होती. अ, ह्या गुन्ह्याचा अ, तपास शहापूर पोलिसांच्या वतीने करण्यात आला असून की महालक्ष्मी ज्वेलर्स येथील अ, काम करत असलेल्या दिनेश चौधरी याची अ, गोळीबारामध्ये हत्या झाली होती. अज्ञात इसमांनी त्याच्यावरती गोळीबार केला होता. अ, ह्या घटनेचा पोलिसांनी आता तपास केलेला आहे. यामध्ये अ, मांजनपूर येथून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याचं नाव अ, सोनू असू अ, समोर येत आहे. एस टी एफ पथकाने ही कारवाई केलेली आहे. यू पी एस टी एफच्या प्रयागराज युनिटसोबत छापा टाकून या आरोपीला अ, अटक करण्यात आलेली आहे.